प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिवसेना शाखा नांदिवली पाडा सागाव यांच्यातर्फे बहुरंगी नमनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव डोंबिवली यांच्या सौजन्याने राष्ट्रवादी शिवसेना प्रभाग क्रमांक तीस तर्फे बहुरंगी नमनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदरील कार्यक्रमाला खासदार श्रीकांतजी शिंदे, आमदार राजेशजी मोरे, उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात बक्षिसाची लयलूट करण्यात आली. लकी ड्रॉद्वारे महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. प्रभाग क्रमांक तीसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. तसेच शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे देखील बहुमूल्य मोलाचे सहकार्य लाभले.
प्रतिवर्षाप्रमाणे शिवसेना शाखा नांदिवली पाडा सागाव ही बहुरंगी नमनाचा कार्यक्रम पिंपळेश्वर मंदिर येथे घेत असते. ह्या वर्षी भोपर विभागात कोकणातले मोठ्या प्रमाणात लोक राहतात, नागरिक राहतात आणि त्यांची मागणी होती की आमच्या भागात देखील हे अशा प्रकारचा कार्यक्रम, नमनाचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्यांच्या खास मागणीनुसार आपण ह्या वर्षी या भोपर गावात बहुरंगी नमनाचा कार्यक्रम घेतला आणि लोकांनी हजारोच्या संख्येने इथे उपस्थित राहून प्रतिसाद दिला. आज हे तळ कोकणातनं ही सगळी मंडळी, नमन साजरा करणारी मंडळी आज इथे उपस्थित राहिलेली आहे आणि ह्या त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी खास करून कोकणचे सुपुत्र उदय सामंत, मंत्री उदय सामंत, खासदार श्रीकांत शिंदे हे देखील इथे उपस्थित राहिले आणि या कोप भोपरगावच्या आमच्या या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी असेल, प्रभाग क्रमांक एकशे तीसच्या सॉरी प्रभाग क्रमांक तीसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मेहनत घेतली. त्यात आमचे अर्जुन पाटील असतील, दिलकुश माळी असतील, नितीन माळी असतील आणि शिवमुद्रा प्रतिष्ठानाचे सगळेच कार्यकर्ते यांनी खूप याच्यात जीव ओतून काम केलं आणि म्हणून हा कार्यक्रम आज यशस्वी होताना दिसतोय. यांचे देखील शब्द सुमनाने.
सर्वांचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आदरणीय आप्पा, सर्वच मंडळाचे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले कोकणवासीय बंधू आणि भगिनींनो, खासदार साहेब, मी कोकणाच्या वतीनं मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो कारण मगाशी तुमचा विकासाचा पैलू मी जवळून बघितला, पण आपण सामाजिक भान देखील किती ठेवता हे या कार्यक्रमाला आल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि म्हणूनच कोकणवासियांच्या निमित्तानं तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. नमन ही आमची कला आहे, ज्याला आम्ही खेळे म्हणतो, ही आमच्याकडे शिमग्यामध्ये फार मोठ्या पद्धतीनं सादर केली जाते आणि आमचा मुंबईकर तुमच्या मतदारसंघातला असेल किंवा मुंबईमधला असेल, याला कोकणामध्ये नसल्यामुळे हे खेळे बघायला मिळत नाही. परंतु आज माझ्या जिल्ह्यातलं संगमेश्वर तालुक्यातलं नमन म्हणजे ज्याला आम्ही खेळे म्हणून संबोधतो, तो कार्यक्रम या ठिकाणी असताना तुम्ही या ठिकाणी हजर झालात. मला असं वाटतं की या लोककलेला खऱ्या अर्थानं राजाश्रय या महाराष्ट्रामध्ये कोणी दिला असेल तर तो श्रीकांत शिंदे साहेबांनी दिला आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. कारण कोकणातली आमची नमन ही जी कला आहे, खेळे ही जी कला आहे, ही आमच्या ग्रामदेवतेशी संलग्न असलेली कला आहे. त्याला आम्ही आता अनेक कोकणातली लोक असतील त्यांना माहिती असेल की शिमग्यामध्ये त्याच्यामध्ये एक वाद्य आहे मृदुंग नावाचं, आणि त्याच्यावर थाप पडल्याशिवाय आमचे देवाचे कार्यक्रम देखील देवळात सुरू होत नाही. परंतु ही परंपरा तुमच्या मतदारसंघामध्ये जागृत असताना तुम्ही स्वतः खासदार म्हणून उपस्थित राहता, हे कोकणवासियांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून कोकणवासियांच्या सगळ्यांच्या भावना तुम्ही जपता, हा दुसरा पैलू आम्हाला सगळ्यांना बघायला मिळाला, त्याबद्दल तुम्हाला खरोखरच मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यात हा कोकणवासीय कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहील, राहील ना, ही मी खात्री कोकणवासियांच्या वतीनं देतो आणि नमन मंडळाला देखील धन्यवाद देतो. आणि ही लोककला आपण ठाण्यापर्यंत आणली त्याबद्दल तुमचं कौतुक करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.